लोक म्हणतात पोरं बदलतात, पोरं बदलतात, पोरं बदलतात याच्यात विशेष नाही, पोरी बदलतात हे ज्यादा विशेष आहे. आठ पोरी बदलल्या, वाचलं ना तुम्ही? आठ मुली बदलल्या, आठ मुली. महाराज, मी ज्यावेळेस ती बातमी वाचत होतो मोबाईलला, गुगलला, त्यावेळेस गाडीत माझ्या डोळ्यातून टपकन पाणी पडत होतं. काय कठोर महाराज मुली असतात. आ? हा, सोलापूरमध्ये महाराज आठ मुलीला जन्म दिला आईनं, आठही पोरींना शिकवलं, आठही पोरींचे लग्न केले आणि महाराज वेळेला पोरींनी सगळी प्रॉपर्टी हडप केली आणि आईच्या वाटण्या टाकल्या. आठ मुलींनी आईच्या वाटण्या टाकल्या. मोठी म्हणत होती मी सांभाळू शकत नाही, सगळ्यात लहानी म्हणत होती मी सांभाळू शकत नाही. शेवटी आठ जावयांनी आणि आठ मुलींनी निर्णय असा घेतला का एक एक महिना या आईला सांभाळायचा आहे. आठ पोरींनी आठ महिने सांभाळलं, फक्त आठच महिने सांभाळलं. नव्या महिन्यात म्हातारीनं जायचं कुठं? परत वाद चालू झाले. ते म्हटले परत पहिलीचा नंबर लावा. पहिलीनं सांगितलं माझ्याच्यानी सांभाळायला जमणार नाही. काय करायचं महाराज त्या आईनं? ती आई एकच म्हणत होती, देवा अरे या राड्यात मला जगवण्यापेक्षा तू आता उचल देवा, मला आता ने देवा, तुम्हाला काय फरक पडत नाही. लोक म्हणत होती का पोरांपेक्षा पोरी चांगल्या आहे देवा, पण देवा आज मला कळालंय का निदान पोराला समाजाच्या लाजकाचं तरी मला पाहावं लागेल, पण पोरीला काही घेणं देणं नाही माझं. तो लेख वाचा तुम्ही. महाराज शेवटी निर्णय असा केला त्या आठ जणांनी काका त्या आईला सोलापूरच्या वृद्धाश्रमात टाकण्यात आलं. तिथे एका एका मुलीनं, एका बाईनं त्या आईची एवढी सेवा केली, त्या आजीची एवढी सेवा केली, अनाथ वृद्धाश्रमात टाकल्यानंतर महाराज त्या म्हातारीकडे कोणी फिरकून सुद्धा बघितलं नाही. आणि ती म्हातारी आता आठ आठ दिवस झाले असतील काका, बरोबर ना? आठ दहा दिवस झाले असतील ती म्हातारी एक्सपायर झाली, ती आई एक्सपायर झाली. वृद्धाश्रमात महाराज त्या म्हातारीनं एवढी लोक आपली शिकली होती, सगळा वृद्धाश्रम रडायला लागला. ते म्हटले एक काम करा, शेवटच्या टायमाला तरी तिच्या लेकींना निरोप द्या, लेकींच्या हातानं म्हातारीचा शेवट होऊ द्या. आठही लेकींना निरोप दिला, काही एक्सपायर झाली. तिथं आल्यानंतर महाराज आठची आठ पोळी रडत होत्या हो, पण अंत्यविधीचा खर्च कोणी करायचा याच्यामुळं आठची आठ पोरी मागं सरकल्या होत्या. ही आठ दिवसापूर्वीची घटना आहे काका. प्रत्येक पोरगी मागं पाऊल सरकत होती. तेवढ्यात वृद्धाश्रमातल्या एका बाईनं सांगितलं, नाटकं करता का रडण्याचे? कोण करताय अंत्यसंस्कार हिच्यावर? महाराज एक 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 करता आठची आठ पोरी वृद्धाश्रमातून बाहेर निघाल्या, पण त्या आईच्या प्रेताला हात सुद्धा कोणी लावला नाही.
शेवटी ज्या म्हातारीनं, ज्या पोरीनं त्या आईला सांभाळले, त्या आजीला सांभाळले महाराज, त्या वृद्धाश्रमातल्या लोकांना दया आली. आणि वृद्धाश्रमातल्या लोकांनी महाराज त्या आईचं प्रेत उचललं. आठ पोरी असताना सुद्धा महाराज वृद्धाश्रमातल्या लोकांनी त्या आईवर अंत्यसंस्कार केलेत. काय काडी लावायची का आपल्या प्रॉपर्टीला काका? हे मुलीचं सांगतोय, मुलाचं नाही सांगत. <clears throat> त्याच्या अगोदर महिनाभराची घटना, खंडेलवाल. हा महाराज गुगलला लई महाराज स्टेटमेंट येतात. हे खंडेलवाल ऐंशी कोटी प्रॉपर्टी कमवली त्यानं. पोरांनो लक्षपूर्वक ऐका, बाप माझ्या पुढे बसलेले आहेत. ऐंशी कोटी प्रॉपर्टी कमवली त्यानं. एक मुलगा डॉक्टर आहे, एक मुलगी डॉक्टरीन आहे, दोनही आफ्रिकेत आहेत. दोघांनी चाळीस चाळीस कोटीची प्रॉपर्टी वाटून घेतली. बापाला वृद्धाश्रमामध्ये टाकलं, बाप मेला. वृद्धाश्रमातल्या लोकांनी पोराला फोन केला, तुझा बाप मेलाय. त्यानं सांगितलं माझा बाप मरून दहा वर्ष झाले, रॉंग नंबर लागलाय. महिलांना वाटलं पुरीला दया असते म्हणून पुरीला फोन केला, तुझा बाप वारलाय. पुरीने सांगितलं मी लहान होती तेव्हापासून मला माझा बाप आठवत नाही, आता माझा बाप आला कुठून? महाराज ज्यानं ऐंशी कोटीची प्रॉपर्टी कमवली, एक एक दोन दोन रुपये वर्गणी गोळा करून त्याच्यावर अंत्यसंस्कार करावे लागले. ऐंशी कोटीला काय आग लावायची का महाराज? मी का सांगतो तुम्हाला, वेळेला संपत्ती महत्वाची नाही, वेळेला आमची हिंदू संस्कृती महत्वाची आहे. वेळेला संपत्ती महत्वाची नाही. तुमच्या समोर उभा असलेला कीर्तनकार तुम्ही आता या पाच दहा वर्षात मला पाहता. का सांगतो, का तळतळतो एवढं? पोरांनो लक्षपूर्वक आहे का? तुमच्या समोर उभा असलेला कीर्तनकार कोण्या महाराजाचा मुलगा नाही, तुमच्या समोर उभा असलेला कीर्तनकार कोण्या वारकऱ्याचा मुलगा नाही. पण श्रीरामपूर तालुक्यामध्ये एक नंबर पेताड म्हणून ज्या माणसाला ओळखल्या जात होतं त्या पेताड बापाचा मुलगा मी आहे काका. पण तरी सुद्धा सतरा वर्ष झाली मी हेच सांगतो या स्टेजवर का मी उभा आहे इथं, ही फक्त माझ्या बापाची कृपा आहे. तुम्ही म्हणताल मग काय पेताडाची कुठं कृपा होते का? पण माहिती म्हणून आहे का, आता सहा महिन्यापूर्वी माझ्या घराचं काम चालू होतं. मी सहज विचारलं आमच्या सत्याऐंशी वर्षाच्या बापाला, म्हटलं बाबा अहो लोकाच्या बापांनी पोरांकरता बंगले बांधले, लोकाच्या बापांनी पोरांकरता गाड्या घेतल्या, लोकाच्या बापांनी पोरांकरता जमिनी घेतल्या, तुम्ही का हो माझ्याकरता काय केलं नाही? माझ्या बापाच्या डोळ्यात पाणी आलं आणि माझा बाप मला म्हणतो, महाराज मोठा झाला तू, अरे तीन पोरींचे लग्न करण्याच्या नादात तुझ्याकरता काय कमवायचं लक्षातच नाही राहिलं. पण हे बघ, पण हे बघ, नाही बांधला तुझ्याकरता बंगला, नाही घेतली तुझ्याकरता गाडी, आणि नाही घेतली तुझ्याकरता जमीन, पण पस्तीस वर्षापूर्वी तुझा जन्म झाला आणि मी दारूला पूर्णविराम दिला. हीच लई मोठी संपत्ती तुझ्याकरता ठेवली बाबा.
वेळेला संस्कार नावाची गोष्ट खूप महत्वाची आहे महाराज. तुम्ही संपत्ती कमावू नका. खरं सांगा काका मला, एखाद्यानं कोटीनं संपत्ती कमवली आणि वयात आल्यानंतर त्याची पोरीनं पळून जाऊन लग्न केलं, काय त्या कोटी रुपयाची किंमत आहे? बोला बोला, किंमत आहे? हा महिला मंडळ, चांगला पन्नास लाखाचा बंगला बांधला तुम्ही, लई पैसा कमावला, हा सगळं काही नोकर चाकर आहे तुमच्या इथं, पण तुमची मुलीनं जर पळून जाऊन लग्न केलं, तिच्यावर संस्कार नावाची गोष्ट नसेल तर तुमच्या अख्ख्या पिढीला कलंक आहे, हे विसरता कामा नये. आणि कोर्ट मॅरेजचा कायदा जर बंद होतोय काका, तर मी म्हणतो लव जिहादासारखी प्रकरणं अशी क्षणात बंद होत आहेत, शंभर टक्के बंद होत आहेत महाराज. फक्त कायदा बंद व्हायला पाहिजे. आपण येडे येतो. आणि या सगळ्या गोष्टी कशाच्या नादात होतात, याला एकमेव कारण फक्त विषय आहेत.